पवनार येथील जलशुद्धीकरण प्रकल्पाच्या जागेवरून हजारो ट्रक मुरुमची चोरी. वर्धा शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी नव्याने मंजूर झालेल्या जलशुद्धीकरण प्रकल्प येथील प्रकार. पवनार येथील नदीकाठावर असलेल्या जुन्या जलशुद्धीकरण प्रकल्पाच्या बाजूला नव्याने वर्धा नगरपालिकेअंतर्गत वर्धा शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी मंजूर करण्यात आलेल्या जलशुद्धीकरण प्रकल्पाचे काम सुरू करण्यात आले. ज्या परिसरात हे काम सुरू झाले तो टेकडीचा परिसर आहे. त्यातच 1 फूट खोदकाम करताच मुरुम लागतो. याच संधीचा फायदा घेऊन ठेकेदाराने आपले चांगभले करण्यास सुरुवात केली. काम सुरू होताच अवघ्या एक आठवड्यात कोणालाही कानोकान माहिती न होऊ देता रात्रीच्या अंधारात पोकलँडच्या साह्याने येथील हजारो ट्रक मुरुम काढून विकला. मात्र कामाला कुठलाच पता नाही. मुरुम काढण्यासाठी महसूल विभागाची परवानगी घेतली की नाही यासाठी पवनार येथील पटवारी संजय भोयर यांच्याशी संपर्क केला असता महसूल विभागाची कुठलीही परवानगी घेतली नसल्याची माहिती झाली आहे. महसूल विभागाची परवानगी न घेता मुरुम चोरी प्रकरणी प्रशासन काय कारवाई करते याकडे आता सर्वांचे लक्ष वेधले आहे. SAHASIK NEWS 24 करिता सतीश अवचट, पवनार.